Hey guys, welcome back to my channel. This is Shreyas आणि स्वागत आहे तुमचं माझ्या परत एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, आजच्या ब्लॉगमध्ये आपण जाणार आहोत फिरायला कपिलधार आणि परळी वैजनाथ. आणि तुम्हाला वाटत असेल परळी वैजनाथ आणि लातूरून एवढ्या लांब, तर त्याचा एक शॉर्टकट आहे. दिनूभाईला माहिती आहे, दिनूभाई म्हणजेच आमचे जे आम्हाला घेऊन चाललेत बाहेर ते. तर आम्ही चाललो त्यांच्यासोबत आता बाहेर फिरायला. आणि मी सांगतो अगोदर तुम्हाला कोण कोण आहे आमच्यासोबत. नाही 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 ती होती, मी डायरेक्ट सकाळी सांगतो. आता सगळेजण पॅकिंग करायलेत आणि जे खायला न्यायचे आम्हाला तिथपर्यंत, म्हणजे रस्त्यात थांबून आम्हाला जेवण करायचे साईडला झाडाखाली एका मस्त वातावरण पाहून. तर आता वाजलेत अडीच आणि सगळेजण पॅकिंग करतायत. तर झाल्यानंतर लगेच उद्या सकाळी चार वाजता आम्हाला निघायचे बाहेर फिरायला जायला. तर भेटूयात उद्या सकाळी.
झाला क्लोज आता वाईट, मान वरती ओके राईट, फोटो काजे करेन पिलो फाईट, माझा होऊ दे पगार गिफ्ट कर.
पण अगोदर
व्हिडिओ
साधना दीदी कसं वाटायला तुला आपण इतक्या दिवसानंतर बाहेर आलो?
नको ग माय, मला विचारू नको.
सांग दीदी, सांग बरं. मम्मीला विचारतो.
हो म्हणायचं छान.
मम्मी सांग कसं वाटायला इतक्या दिवसानं बाहेर आलो?
खूप आनंद होतोय.
आणि आता पप्पा नाही आहेत सोबत, पप्पाला बरं वाटत नाही तो, तर मम्मी आणि वर्षा दीदी आहेत, तर सगळी आमच्या फॅमिली मेंबरच आहेत त्या. आम्ही सर्वजण फिरायला आलोय आणि तुम्ही पाहू शकता की परळी वैजनाथचा जो शॉर्टकट आहे तिथून आम्ही आलोय. जर परळी वैजनाथ पासून कोण कोण आहे ते कमेंट करून सांगा. आणि बघा श्रुती दीदी इथे फोटो काढते, मम्मी थांबले. आणि आता निघायचंय आम्हाला थोड्या वेळात दुसऱ्या स्पॉटकड. तर आता मी तुम्हाला मिळून भैया.
ए बाबा चल, तुला काय तुला काम आहे का नाही?
तर हे बघा लास्ट. बोल ना, बोल बोल.
नको बाबा, चल.
तर हा आम्हाला इथपर्यंत घेऊन आलाय. कसं वाटतंय तू पण आलास आमच्यासोबत, सांग.
बरं वाटतंय.
आणि मग वरची.
इथून पिंड दिसायले.
हा, ते पिंड श्रेष वरची वरची.
साक्षी यश मिळवील. तुलसीदास मी दासांचा दास.
हा, ते पिंड श्रेष वरची.
तर गाईज जसं की तुम्ही आता मागच्या क्लिप्स बघितल्या, तर आता जे आहे ते काही सुद्धा नीट झालेलं नाहीये. जसं आम्ही कपिलधाराला जाण गेलो होतो, तिथं जाऊन आम्हाला भिजायचं होतं, आंघोळ करायची होती, पण आंघोळ काही होऊ शकली नाही कारण की प्रवेश बंद होता, म्हणजे जाऊ शकत नव्हतं कोणीच. सो आता आम्ही काय डायरेक्ट आलो इथं, तिथं कार पार्क केली आणि इथं सगळेजण आता बसलो जेवायला. आणि इथं छानसं इथं आम्ही रील शूट करणार दोन तीन, एक भारी वातावरणचं आम्हाला भेटलेलं आहे. तर आता आम्ही करणार आहे तेवढी रील शूट. तर आता एवढं सगळं जे आहे ते आमच्यासोबत घडलं, पण तुम्ही दोन तीन.
छैया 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 चल छैया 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 चल छैया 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 चल छैया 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 चल छैया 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 छैया.
जसं की तुम्ही बघितलं, आम्ही एवढे स्पॉट एवढे स्पॉट फिरले परळी वैजनाथ. तर गाईज, जसं की तुम्ही बघितलं की आमचा जो मेन स्पॉट होता, म्हणजे ज्याला आम्हाला जास्त फिरायचं होतं त्या म्हणजे कपिलधार, तर तिथे जायचं होतं पण ते बंद होतं. आणि तिथे दोन माणसं बसले होते, ते कपिलधारचेच होते आणि ते जे आहेत ते म्हणजे कपिलधारवर जॉब करत होते आणि एक फोटोग्राफर होता आणि एक माणूस थांबला होता तिथं. तर आम्ही त्यांना विचारलं, एकाला एक फोटो काढत होता, तर एकाला विचारलं, इंस्टाग्रामवर तो रील्स स्क्रोल करत होता लक्ष द्यायचं सोडून. तर आम्ही त्यांना विचारलं की काका, मी विचारलं त्यांना जाऊन की काका बंद का बरं आहे, सांगू शकता का? तर त्यांनी सरळ आम्हाला इग्नोर केलं आणि परत त्याचे रील्स स्क्रोल करणं आहे ते चालू केलं. तर आम्ही कशाला बोलत बसावं म्हणून सोडून दिलं. नंतर मग आम्ही तिथे गेलो, आता मी जसं की तुम्हाला दाखवलं तिथे गेलो आणि घरी आलो. मग घरी आल्यानंतर आम्ही फ्रेश ते झालो आणि ह्याच्या अगोदर परळी वैजनाथ, नंतर मुकुंदराज म्हणून हे केला स्पॉट, तो घेतला जसं की तुम्ही बघितलं, तो एन्जॉय केला. आणि मग ह्याला कपिलधारला गेलो, पण आमच्यासोबत तसं झालं तरी पण आम्हाला खूप एन्जॉय झाला. मग आम्हाला खूप एन्जॉय केला आम्ही, खूप बरं वाटलं आम्हाला फिरून. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पात्र श्रेयश ब्लॉग्स. बाय.